संतोष म्हणला तेव्हा माझं काळीज आतून धडधड कर. युट्यूब माझ्यावर एवढ्या जणांनी स्ट्राईक टाकलेलं, तर त्या स्ट्राईकमुळं ती युट्यूब असं करतं की पूर्ण. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये छानशी सुरुवात करणार आहे. छानशा तुमच्या आशीर्वादानं सगळं काही ठीक झालेलं आहे. त्याच्या आधी तुम्हाला काय सांगायचं आहे, चोर घावला माझ्या चॅनलला कुणी बंद केलं होतं ही संपूर्ण माहिती देते. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण स्टोरेज हे आहे, थोडंसं व्हिडिओ डिलीट करते. एक मिनिट, स्टोरेज कमी झालेलं खूप. ठीक आहे, कुछ नहीं, इधर आ जाओ, इस तरफ आ जा राजा. तर टीव्ही बघताय किशा, टीव्ही देख रहा है तो. तर चला, चॅनल आपल्या कुणी चोरी केलं होतं, कसं झालेलं, काय झालेलं. आली बघा विमान. तर भावनाताईंना विमान खूप आवडती बरं का, खूप म्हणजे खूप. तर भावनाताई म्हणते, ताई तुला इतक्या जवळनं विमान बघायला भेटतंय असं. क्या हुआ?
मुझे मुझे वो चाहिए.
कचर मैं थोडासा नहीं दे सकती नहीं, कचर थोडंसं मैं. तर आज खूप आनंद आहे तुमच्या आशीर्वादाने चोर घावला, माझा चॅनल ठीक झाला. कसा झाला, कुणी केलं होतं, काय चुकी झाली ती संपूर्ण माहिती देणार आहे. तर स्टोरेज आपल्या मोबाईलमध्ये खूप झालेला आणि थोडंसंच व्हिडिओ म्हणजे एक दोन तीन मिनिटाचाच बसत होता, तसाच एवढाच गॅप होता म्हणून एवढीच जागा होती, त्यामुळे मी व्हिडिओ डिलीट केला आणि पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करते. तर तुम्हाला मी मागं सांगितलेलं, आज आठ नऊ दिवस झाला माझ्या चॅनलला स्ट्राईक पडलेली. आणि एक मै एक महिना मी ह्याला गेली होती मार्केटला. त्यावेळी मी मार्केटला जाताना त्यात काय सांगितलं होतं तुम्हाला, गायूला पा केलं म्हणून वॉर्निंग आली होती युट्यूबकडून. तर त्यात का नाही परत मॅसेज आला, ठीक आहे, पा नव्हतं त्यात केलेलं, पाच त्याच्यात नव्हतं, पप्पी घेतलेली त्याची नव्हती, चूक दुसरीच झालेली. कारण का तुम्ही माझ्यासारखे युट्यूबवर माझ्या बहीण भाव या माझ्या मावशी यूट्यूब चॅनल आहे त्यांचं, हे कधीच कुणाला माहीत होणार नाही आणि सांगणार सुद्धा कोण नाही तुम्हाला. तर ही चुकी तुम माझी झाली तशी तुमची न होण्यासाठी मी सांगते. आपल्या घरात लहान बाळ खूप असते, ठीक आहे, सर्वांच्याच असते, एक ना एक असो काय असो, सर्वांच्या घरात लहान बाळ असते. खूप म्हणते लहान बाळ सर्वांच्या घरात असतं. जसं माझ्यात झालंय तसं न होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्या आपल्या आपल्या परिवारात जर यूट्यूब चॅनल असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. तर चला स्टार्ट करते. तर मार्केटला गेले होते त्यावेळी माझी काय चूक झाली, त्याच्या आधी संतोष पण म्हणत होता मला की ताई एक बार स्ट्राईक पडला का नाही तर चॅनल स्ट्राईक काढत नाही यूट्यूब. मी म्हटलं तुला कुठं कुणी सांगितलं असं काय नसतं. तर ते म्हटला की मी विचारलंय की स्ट्राईक पडलं की, अरे म्हटलं मी कुणाचं कंटेंट नाही घेतलं, कुणाला शिवीगाळ नाही आपल्या चॅनल माझ्या चॅनलवर, म्हटलं कुणाचा व्हिडिओ नाही माझ्यावर, चुकून पण कुणाचा एक शब्द नाही ना, चुकून एक व्हिडिओ कुणाचा नाही म्हटलं, माझ्या व्हिडिओशिवाय कुणाचा नाही, माझ्या चेहऱ्याशिवाय. तो म्हणला ताई असं हा तुझ्या आपल्या चॅनलवर तर कुणाचं तसं नाही, पण यूट्यूबचं म्हणणं असतं, पण तुझं आपला चॅनल काही होणार नाही, तू चिंता नको करू, आपला तुझा चॅनल का नाही एकदम व्यवस्थित होईल. पण मी विचारलेलं तेव्हा असं सांगितलंय, पण तुझ्या चॅनलवर या आपल्या कुठल्याही तिन्ही चॅनलवर दुसऱ्याबद्दल कुणाचाच दुसऱ्याचा व्हिडिओ आहे नाही, त्यामुळे तुझ्या चॅनलवर काय होणार नाही, तू शांत राहा, व्यवस्थित राहा, संतोष बोलला. तर मी म्हटलं हो तू नको टेन्शन घेऊ. संतोष म्हणला तेव्हा माझं काळीज आतून धडधड करत होतं, पण वरच्या मनानं बोलत होते संतोषला मी, बाबा काय नाही होत, माझ्या चॅनलवर कुणाचं टॉपिक नाही, कुणाला शिवीगाळ दिली नाही असं म्हणून मी डोक्यात ठेवलेलं. आणि संतोषला वर्ण शब्दानं बोलत होती, पण आतनं खूप तुटलेली. ठीक आहे, खूप मेहनत केली तेव्हा जाऊन ही चॅनल तुम तुम्ही सर्व मला जुडला, तुमच्या आशीर्वाद प्रेमानं परत जयू तुमच्या चॅनलवर, आज परत आपल्या चॅनलवर जयू दिसते. तर संतोषला बोलले आणि आतल्या आत रोज कराय मनातल्या मनात तुटायची. तुम्हाला पण नाही सांगितलं, तुम्ही सर्वांनी एक एक कमेंट टाकला, पण सर्वांनी सर्वांनी सांगितलं जयू काय नाही होणार, लेट होणार, पण तू लेट होऊ नका, तू तू कधी काय नाही, तुझा आपला चॅनल परत येईल. तसा माझा चॅनल परत स्ट्राईक काढलं आणि स्ट्राईक कसा निघाला ते सांगते. आणि चोर कोण होतं, चोर मेन कोण होतं ते सांगते. तर काय झालं माहितीये का, त्याच्यात काय झालेलं, लहान बाळ असतं ना, जेव्हा मी मार्केटला गेली, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की तो मला वॉर्निंग आली होती एक महिला, तर वॉर्निंग आलेली तो मी क्रोममध्ये जाऊन बघितलं नाही. युट्यूब चॅनल ज्याचं पण आहे नॉर्मल, ज्याला चॅनल नसेल त्यांनी पण व्हिडिओ बघा, तुम्ही कमेंटमध्ये दुसरीकडे सांगू शकता. तर क्रोममध्ये घुसायचीच नाही, मी युट्यूबवरनं डायरेक्ट अपलोड करायला लागले. त्यावेळी काय झालंय, युट्यूबचं जसं कोमलताईंनी सांगितलं युट्यूबवर मी क्रोममध्ये घुसत नाही, तेव्हापासून मी कोमलताईंनी सांगितलं तेव्हापासून मी युट्यूबवरनंच अपलोड करत असते, क्रोममधनं करत नाही. सहा सात महिने झाले. तर क्रोममध्ये काय होतंय काय नाही काय येतंय ते बघितलंच नाही. आता मी किती सहा सात महिने झाले, मग त्यात का नाही काय मॅसेज आलं ते बघितलं नाही. एक महिला मला सांगितलेलं की असं असं तुम्हाला वॉर्निंग आहे लहान बाळाचं चाइल्ड. तर चला पॅन्ट घातली, वरनं स्कर्ट घातलाय, टी शर्ट घातलाय, तरी का नाही मी काय म्हणलं तरी चला ठीक आहे, ती बघितलं नाही. तर मी त्या दिवशी बघितलं तर सोनू म्हणला मग मी असं असं मॅसेज आलाय की जावई बापू म्हणले टेन्शन नको घेऊस, ही वॉर्निंग आहे. तर सोनून मागं पुढं न विचार करता आपण तो व्हिडिओ डिलीट करून टाकला. कुठला व्हिडिओ, जे वॉर्निंग आलेलं तो व्हिडिओ, तो व्हिडिओ डिलीट करायला नाही पाहिजे होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तो व्हिडिओ जो आपल्याला मेसेज येतो त्यात काही नव्हतं, काय करायला केलं होतं मी ती पण सांगते, काय चुकी झाली होती. तो व्हिडिओ डिलीट केला, त्याच्यानंतर स्ट्राईक दुसऱ्या दिवशी पडलाय. तो व्हिडिओ डिलीट न करता तो युट्यूबला रिव्हिज वापस पाठवायचा होता युट्यूबला.
की परत माझ्या चॅनलला चेक करा, माझीच मुलं आहेत म्हणून तो व्हिडिओ आपल्याला मेसेज जो पण लिहात लिहायचा आहे तो व्हिडिओ लिहून तो परत रिव्ह्यूला पाठवायचा होता, परत चेकिंगला पाठवायचा होता तो व्हिडिओ. तर आम्ही तो काहीच इकडं तिकडं विचारलं नाही, ना यूट्यूबवर व्हिडिओ बघितले ना काही न करता तो व्हिडिओ मी डिलीट मारला. त्यानंतर काय झालं, तो डिलीट केल्यानंतर अं, मी बसली टेन्शनमध्ये आणि वॉर्निंग होती, असं कसं झालं मग का नाही वॉर्निंग होती ती, तर वार तो स्ट्राईक पडला की मेसेज आला. त्यात असं सांगितलं त्या मेसेजमध्ये की तुम्ही लहान बाळाला बंद करून गेलाय घरामध्ये, लहान बाळाला कोंडून घरात कोंडून गेलाय, हे सक्त अं, माहित आहे ना, खूप बेकार असतं. म्हणजे व्हिडिओ मी काय केलं होतं, चालू केलं होतं त्यांना बाय, तिघांना मी घरात सोडून गेली होती, कडी लावताना ते सगळं मी व्हिडिओमध्ये डिटेल दाखवलं, तिघांना मी आज सोडलं ना तर तो यू म्हणजे यूट्यूबवाल्याला असं यूट्यूब आपले थोडी आहे की नाही बाबा माझीच मुलं आहे असं नाही, मग त्यांच्या त्यांच्यामध्ये ती चुकीचं आहे त्या यूट्यूबवर, ती ती करणारच का नाही. मग त्यामध्ये काय झालं, तिघांना पण मी कोंडून गेली, दरवाजा लावताना पण तो व्हिडिओ होता ना, मग त्यात असं दिसतंय की त्यांनी सांगितलं साफ साफ मेसेज पाठवला मला की तुम्ही तुमच्या म्हणजे लहान बाळांना छोट्या छोट्या मुलांना तुम्ही कोंडून गेला घरात तर ही अं, चुकीचं आहे. मग त्याच्यावर तो व्हिडिओ आम्ही डिलीट केल्यानंतर स्ट्राईक पडल्यानंतर हे आला मेसेज, ठीक आहे, त्यामुळं तो आणि तुम्ही ती तर व्हिडिओ डिलीट करून टाकला, ती पण आहे, त्यावेळेस स्ट्राईक पडला, तो व्हिडिओ डिलीट करायला नाही पाहिजे होता, युट्यूबला पाठवायचा होता. तेव्हा मी कुठं बघितलं की गप बघितलं का मोबाईल दाखवून टाकलं. तो मी म्हटलं सोनू असं का झालं र, माझं काय टॉपिक नाही, दोन महिने झालं आपल्याला वॉर्निंग घेऊन, म्हटलं स्ट्राईक का पडला चॅनलला, जसं व्हिडिओ तर डिलीट केला, चुकी काय राहिलीच नाही म्हटलं, जे पण आहे ते डिलीट केलं म्हटलं, स्ट्राईक तर यायला नाही पाहिजे होतं. तर सोनूला म्हटलं एका शॉर्ट तरी काहीतरी बघ बाबा, चांगले युट्यूबर मिलियनवाले आहेत ते चांगले टाकते ते कांदं. तर म्हटलं मम्मी ठीक आहे, त्यानं बघितला एक शॉर्ट, मम्मी मला दाखवतो, म्हणजे तो बघितला स्वतः, मी नाही म्हणजे नुसतं अपलोड आणि टायटल लिहायचं एवढंच असतं आमचं, आम्ही कोणी सुद्धा युट्यूबमध्ये जास्त घुसत नाही आणि मुलांना देत नाही, मी चालवते, ठीक आहे, आणि जावई बापू वगैरे कुणीही घेत नाही. तर त्याला म्हटलं एक कर, असली अं, मला वेळ आली की सोनूच मदत करतो, जावई बापूंची मद मदत घेत नाही, कारण त्यांना ह्या अशा गोष्टीपासून लांबच राहणं त्यांना पसंत आहे. सोनूला पण लांब ठेवणं खूप गरजेचं आहे, दहावीच आहे. पण मला खूप टेन्शन आलं होतं. सोनू म्हटला ठीक आहे, बघितलं त्यात सांगितलं युट्यूबवर पण मिलियनवाले दहा दहा पाच पाच मिलियनवाले अं, अं, लोकांनी युट्यूबर दादांनी की जो आपण व्हिडिओ टाकला आहे त्याच्यावर आपल्याला मेसेज आलेला आहे की अं, वॉर्निंग, तो व्हिडिओ तुम्ही डिलीट कराय करायचा नाही. जर व्हिडिओ डिलीट केला तर तुमच्या चॅनलवर स्ट्राईक येणार. तर ती आपण स्ट्राईक आलं तिसऱ्या दिवशी व्हिडिओ बघतोय, पण ज्यावेळी आपण मेसेज बघितला वॉर्निंगचा लगेच घाबरून लगेच डिलीटच आम्ही काय ना विचार करता, ना कुणाला विचारता, ना युट्यूबचं कुठला एखादा व्हिडिओ न बघता आम्ही ती चुकी केली का? चुकी कोण आपण, चोर कोण आपणच झालोय. त्यासाठी चोर हा आहे एकिशा अजून करू नको बाया, पॅन्ट पीठ सगळे आहे, पण असंच लय भीती वाटते, तर असंच करून घेते थोडंसं, कारण गायूबद्दल. तर काय झालं माहितीये का, तर व्हिडिओ डिलीट केला, त्यामुळं तो युट्यूबवर म्हटलं की आपण न विचार करता आपण व्हिडिओ डिलीट करून टाकला. पण नंतर बघतोय तो व्हिडिओ, तर त्यात म्हणतात की जो वॉर्निंग आलंय हिंदीमध्ये वॉर्निंग आलेला आहे, त्या व्हिडिओला डिलीट नाही करायचं, युट्यूबला रिव्ह्यूला पाठवायचं आणि परत तो तुमचा वॉर्निंग पण हटून जाईल, कारण अर्निंग त्या व्हिडिओवर भेटलेली असती. तर जर काय कंटेंट असं असेल तर तो वॉर्निंग हटणार नाही. पण त्यात काहीच नव्हतं, माझीच मुलं होती, घर माझंच होतं, सगळं मी केलं होतं, एवढं लिहून पाठवायचं होतं, मी पाठवलं नाही, डायरेक्ट व्हिडिओ सोनून डिलीट केला न माहिती घेता, ती चुकी झाली. परत तुम्ही चुकी ही करू नका. मग तवा डोक्यात कळालं की तो व्हिडिओ डिलीट केल्यानंतर स्ट्राईक आली नाही, तर तो व्हिडिओ तसाच ठेवला असता तर स्ट्राईक आली नसती आपल्या चॅनलला. तर आज तुमच्या आशीर्वादानं सर्व ठीक आहे आणि आपण कुणाचं कंटेंट चोरत नाही. माझ्या चॅनलवर जेव्हा राजेश गायूचं मध्ये आपण एक लाखाची एफडी मी मना करताना केली होती ना, त्यावेळेस सर्वांनी माझ्या चॅनलवर स्ट्राईक मारलेली, पण स्ट्राईक पडलं नव्हतं. पाच दिवस माझा चॅनलचा रिव्ह्यूवर गेला होता. माझा चॅनल पूर्ण डॉलर पिव म्हणजे ती पूर्ण ज्या व्हिडिओवर एक व्हिडिओ असा नव्हता, सात आठशे व्हिडिओ होते, पूर्ण व्हिडिओ एक ए टू झेड व्हिडिओवर माझे काय आलेले, पिवळं चिन्ह आलेलं, पिवळं झालेलं, हिरवं असतं तिथं पिवळं झालेलं. कारण का युट्यूब माझ्यावर एवढ्या जणांनी स्ट्राईक टाकलेलं, तर त्या स्ट्राईकमुळं ती युट्यूब असं करतं की पूर्ण चेक करतं की बाबा ना ह्या व्यक्तीच्या चॅनलवर, ह्या चॅनलवर कुठं कुठं कुणाचा टॉपिक आहे का, गाळी शिवी गाळ आहे का, नाहीतर कुणाचं कंटेंट आहे का, कुणाचं व्हिडिओ आहेत का, ती करतात. आणि नसताना स्ट्राईक टाकून सुद्धा माझ्यावर फायदा नाही, कारण आपल्या चॅनलवर कुणीही स्ट्राईक एवढ्या खूप लोकांनी टाकलेली नावं सुद्धा येतात, ती स्ट्राईक कुणी टाकले तर एवढ्या लोकांनी टाकलं होतं ना, तरी आपल्या चॅनलवर स्ट्राईक नाही आलं होतं त्यावेळी, कारण का कुणाचं नव्हतं. पण ह्यावेळी तर चोर आपण, सगळी चुकी आपलीच, त्यामुळे न हिथं तिथं विचार करता, ते म्हणत नाही का, न हिथं तिथं विचार करता थोडीशी गोष्ट पण खूप मोठी होती आणि त्याचा खूप परिणाम भोगावा लागतो. तसाच मला भोगावं खूप मोठा परिणाम झाला आहे, कारण भोगावं लागला. आणि आता नव्वद आता का नाही जो पण असल स्ट्रॅक हटली बघा, मी मान लोक लय म्हणजे लय असं फिरवती विमान रात्रंदिवस. तुम्ही ऐकता ना, तुम्हाला बरं वाटतं. आता वर्ष झालं की झेलते मी विमानाला, तर त्यासाठी मी काय म्हणते ती बरोबरच आहे. पहिल्या काळातली माणसं जी म्हणतात ना, छोटीशी गोष्ट खूप मोठी होती, छोटीशी चूक खूप मोठी होती, तसंच आहे. मी तशीच भोगले, त्यामुळं तुम्ही कुणी चूक करू नका. यूट्यूबवर तुमच्या चॅनलवर जर तुम्हाला वॉर्निंग आली असेल तर तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, तो चूक नसली तो व्हिडिओ रिव्ह्यूला पाठवा आणि चेकिंग झालं की तो परत येईल. आणि दुसऱ्याचं कंटेंट वगैरे असलं की स्ट्राईक येऊ शकेल. आणि व्हिडिओला तुम्ही डिलीट करू नका ज्यावर वॉर्निंग आलेली आहे. परत परत दहा वेळ झाला व्हिडिओमध्ये म्हणते आणि चुकी आपली आहे, त्यामुळे मी सांगते न चेक करता मी सगळं केलं आणि तुमच्या आशीर्वादानं जसं आहे तसं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता स्ट्राईक निघालंय, निघालं तरी नव्वद दिवस आपल्या चॅनलवर डोळे झाक काढून बसलेले असतात की जयू काय चुकी करते काय, तसं काय चुकी नाही, तुम्हाला माहित आहे. आणि तुमच्या आशीर्वाद प्रेम ती एक कहावत नाही का, जिथं डॉक्टरची दवा काम करू शकत नाही तिथं दुवा काम करू शकते. जशी माझी यूट्यूब फॅमिली आहे माझ्या पाठीशी, तिथं मला काहीच होणार नाही. ठीक आहे, तर चला, तशी तुमची दुवा मला कामी आली आहे. माझ्या तुमच्या दुवाने माझ्या स्ट्राईक गेलेला आहे. तर व्हिडिओला भरभरून सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ येते, शिवण्याचे बिवण्याचे सगळे. गरमी खूप आहे त्यामुळे थोडं बसलेले आहे, काय ना काय करतच असते, खूप कामं असते दिवसभर. आता बघा साडे दहा वाजून गेले तरी मी इथंच बसलेली आहे. तर काळजी घ्या, धन्यवाद. आणि फटाफट आज कमेंट करत, जे जी पण कमेंट करते मी आज आज सर्वांना रिप्लाय देणार. आज आनंदाची गोष्ट आहे, आज माझ्या बहिणी भावांना, आज मावशींना, सर्वांना कमेंटची रिप्लाय नक्की देणार. ठीक आहे, धन्यवाद, काळजी.